दाताला आदात आहे रवींद्र दादा, दात पा पहिले.
आधा ते
ठीक आहे.
थोडा आहे ना जागावर पाहिजे दादा.
हा, एक मिनिट दादा.
हा आदात आहे. इकडे वरे, हाय इकडे वरे. बस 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 बस. या गोऱ्याचा यार फुल रेसिंगचा गोरा आहे आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
फुल रेसिंगचा गोरा आहे.
हे खेड्याचे आपले रवींद्र मोबाईल काढणार आहे. या गोऱ्याचा व्यवहार आहे. त्यांचा एक गोरा बदल्यावर आहे. त्यांचा बी गोरा चांगला आहे, पण त्यांना आपल्या दावणीवर हा गोरा आवडलेला आहे. हा काल झोपला होता, घोड्याच्या पुढे पडला गोरा. हा मग त्यांना द्यायचा आहे.
घोड्याच्या पुढे
आपण आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
बरं रवीन दादा, शेका तुमले पास बेटा, तुमले पास आहे का? पास आहे का? बरं 51,000 द्या वरून.
दादा, घेवा देवा ना, सांगा तुम्ही बी.
त्या सांगा ना शेत ही टाकसू तेसले तो काही हिशोब नाही.
हा.
तुमले भगवान बुद्धी ती ते बोला, यांनी किंमत त्यांनी किंमत धरीसन गोरा देवा नाही. मी तर काय लाखले बी इकसू दिले, ते जाऊ द्या.
त्याले पकडे.
लाखले बी इकसू दिले.
मी काय ना असं घ्या, धीरे धीरे दोघं मिळून पदर चाबूक फिरवा
तुम्ही तुमना मनमा त्यांनी धरल्या, यांनी बी मनमा धरल्या आणि गोरा मागायला विषय असं नाही का नाही, पण ते कसं आहे, देवाना देवाना हा विशेष आहे.
फिरावा धीरे धीरे. तुम्ही काढू नका ना.
मी त्यांना 51,000 सांगितले त्यांचं वास्त्र घेऊन.
51,000 सांग.
हा नाही चांगलं आहे ना, तुमचं बी चांगलं आहे ना,
चालू आहे तो बी.
तो बी चालू आहे.
तो बी आपले फक्त आपली लेवल बस.
बर या वासराचा व्यवहार चालू आहे, फुल रेसिंगचा आहे. मी काय म्हणतो, पुढे एक जण घ्या गौतम अकल जाऊ दे वासरू.
हा, पुढे घ्या रे दादा.
मद्रासे एवढस नाहीये, एवढस नाहीये. हा आज चालू रुटीन वासरू आहे. दादा घरचे माणसं आहे, त्यांनी 5,000 सांगितले, काही राग नाही त्याच्यात.
गोरा पाठी मागे घ्या थोडं.
हा मागू द्या,
असं सरका गोरा बी जाऊ द्या असं बस. हो, काय झालं दादा?
मागू द्या, कमी मागणारा घेतो. त्यांचं वासरू देऊन त्यांनी 5,000 सांगितले. आपले घरासारखे संबंध आहे, त्यांना वापस नाही, खेळण्याचे येते. आणि मी त्यांना 41 सांगितले. आता पाहू आता.
अहो, तुमचं बी लय लांब आहे ना हो दादा, ते 5041 कुठं मग?
बरं बोला तर मालिक समजून घ्या.
तुम्ही शांतता घ्या ना हो थोडीशी.
नाही ना, असं नाही, व्यवहार मध्ये एवढं बी लांब नाही सांगणं पडतं ना का हो, कुठे तरी मग.
तुम्हाला वासरू तुम्ही भारी वासरू डबल नाही बोला तुम्ही, तुम्ही बोला. मी काय म्हणा, तुम्ही कितीही बोला पण मनावर भरोसा शे ना. हा मग दादा त्यांनी हळूहळू 10 केलेले, करू द्या, काही हरकत नाही.
का बरं आला मग काय आला?
पण 2-3 गिरेक आहे, पण फक्त हा गरीब आणला होता, त्यांच्या नावाचाच आपण काढून ठेवले. हे वासरू जे आहे ना, वासरू बी एकच नंबर आहे, फुल रेसिंगचं वासरू आहे, क्वालिटी आहे वासराची,
रेसिंगचा वासर आहे.
हो ना, कॅमेरा पाहत का घालते जाईल.
वासराची क्वालिटी आहे, क्वालिटी.
असं आहे का?
काल झुपलं होतं वासरू, घोड्याच्या पुढे पळत. असं आहे, गॅरंटीच्या माणसाला द्यायचंय आपल्याला. त्यांचं वासरू देऊन त्यांनी 11 केले, आपण 41 सांगितले. सर्वांना कळून चुकणार आहे, व्यवहार कुठे होणार आहे. नवीन दादा पुढे या.
जाऊ द्या, काही बोलू नका.
हा, भरोसा ठेवा.
दादा, मी का म्हणतो आता शुभ 11, मी का म्हणतो तुमच्या नावाने आलो. इकडे पाहुणा, पाहुणा पुढे या, इकडे या तुम्ही बी.
ते बोलू दे पहिले थांबणार.
थांब रे, तू थांबणार रे थोडं रे.
खरंच बोलताश ना.
हो मैऱ्या, तो काय गेले?
थोडा व्यवहाराला 2 मिनिटं बिरक, आमची चर्चा करू द्या फक्त.
अल्ताफ तेरे हाथ में ले. नाही नाही, तेरे हात में काहीच नाही रे. गुलाल के भर
दादा गोरे दाताला किती या?
दाखवा दाखवा दात दाखवा. आदत आहे आदत.
आदत आहे का? आदत आहे मित्रांनो, बघा.
काल झुपला होता आपण त्याला घोड्यासोबत, घोड्याला वाढून पडेल तो.
हो का? बर, बघा मित्रांनो, रेसिंग क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
ते बदलाय त्यातला.
राहुल भाऊ घेता का?
15,000 म्हणून राहिले.
घ्या ना.
एवढा मागणी आपल्याला परवडणार, गरीब माणूस येतात.
हो का?
अन्न काउंट टाइम पास का.
चर्चा करून व्यवहार झालेला आहे.
झालेला आहे.
त्यांचं वासरू घेऊन 21,000 घेतलेले.
किती वर झाला? 21,000.
हा, 21,000 घेतलेले.
त्यांचं वासरू घेऊन 21,000 घेतलेले.
सांगा, नाव सांगा तुम्ही.
21. नाव सांगा.
रवींद्र पाटील,
रवींद्र रावण पाटील, राहणार
रवींद्र रावण पाटील, राहणार खेळडे, लोंजे खेळडे.
गाव. हा हा.
बर
दादा मान्य ना तुम्हाला? बरं, इकडे उभे राहा.
पाहुणा पुढे या तुम्ही, पोराला पकडा. 75.
रेसिंगचं वासरू आहे.
बर
त्यांचं वासरू घेऊन फक्त 21,000 घेतलेले.
रेसिंगचा वासरू आहे. 21,000 घेतलेले.
बर बर
हा, आणि आता ते पळलेलं वासरू आहे. मुलाला बोलवा ना हो. पुन्हा पोरगाला बोलवा ना.
अय
आता बेटा पुढे रे जरा सत त्याच्या हातात.
या इकडे या.
अय गडा पकडला, इकडून पकडला तो.
तुम्ही आता येणार आहो.
पाहुणा इकडून या ना तुम्ही, पकडा असं. ए दादा, नेमकं पकड, तिकडे जाऊ जाऊ.
दादा, त्यांना लय अपेक्षा होती अन्वर शेठ तुमच्याकडून वासरू घ्यायचं.
बरं बर बर
मी माझ्या हिशोबाने दोन बाहेरून घेऊन गेले होते, तरी त्यांना अपेक्षा होती आपल्याकडून का तुम्ही तुमच्या हातात एक वासरू द्या आणि आपल्या हातात एक वासरू त्यांना दिलेले.
बर. दिलेलं आहे.
मान्य ना तुम्हाला? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
काय नाव भाऊ? कल्पेश रवींद्र पाटील. कल्पेश रवींद्र पाटील, खेरडे.
कल्पेश रवींद्र पाटील.
हा, वासरू दिलेले, त्यांचं वासरू घेऊन 21 घेतलेले.
तर मित्रांनो, छान व्यवहार झालेला आहे, रेसिंगचा आहे. बरं,
21 घेतले.
त्यांना मान्य मान्य आहे ना? चला घ्या, साईडला बांधा, चला.
चला.
पाहुणा.
बदली.